नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी निमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आपण आपला 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचे संविधान लागू करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. हा राष्ट्रीय सण पूर्ण भारतात उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी दिल्लीत भव्य संचलन आयोजित केले जाते. आपण सर्वांनी आपल्या देशाच्या संविधानाचा नेहमी सन्मान केला पाहिजे. मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.